काय सांगा पुणे येथील जो आरोपी आहे याला अटक करण्यात आली आहे पुणे पोलिसांनी अटक केली पुणे पोलिसांनी जरी केलेली असली तरी त्याच्यावर योग्य तपास करून त्याच्यावर पुढच्या काळामध्ये त्याला शिक्षा लागली लाग पाहिजे अशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करावी अशी जनतेची अपेक्षा आहे आणि मला तरी असं वाटतं की अशा लोक नाराधर्मांना शिक्षा झाल्याशिवाय बाकी गोष्टींवर आळा बसणार नाही आणि मला खात्री आहे की पोलीस प्रशासन तशी काळजी घेईल मग त्या बसमध्ये साड्या असतील काही वापरलेले कंडोम असतील असं सुद्धा वस्तू आढळून आलेल्या आहेत म्हणजे ही एकच घटना नाही तर अशा अनेक घटना घडल्या असू शकतात असं वर्तवलं जातं आहे त्याचा तपास पोलीस प्रशासन आता करणारच आहे पण जर ही बाब एखाद्या बसमध्ये होते तर किती निंदनीय आहे याचा विचार आता सगळ्यांनी करण्याची गरज आहे आणि मला तरी असं वाटतं की पोलीस प्रशासनाने खास करून बसेस सुद्धा पुढच्या काळामध्ये काळजी घेण्याची गरज आहे जळगाव आगारामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी वापरलेले आजच एस पी आपण आदेश करू आणि त्या तसं काही असेल तर त्या ठिकाणी डेपो मॅनेजर असतील किंवा डी सी असतील त्यांना या ठिकाणी कारवाईचे आदेश देण्याकरता सूचना केल्या जातील एकनाथ शिंदेनी महाकुंभामध्ये स्थान केलं यावरून उद्धव ठाकरे म्हटलंय कितीही डुपक्या मारा मात्र गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही आता गद्दार राहिले कुठे तुमच्या टर्ममध्ये तुम्ही म्हणत होते की तुमच्या भरोशावर आम्ही निवडून येतो तर हे खुद्दार पुन्हा निवडून आलेले आहेत त्यामुळे आता त्यांना गद्दार म्हणण्याचा अधिकार नाही